आज आपण पांढरे कपडे जर खराब झाले तर ते स्वच्छ कसे करायचे ते पाहणार आहोत आणि ते अगदी कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीत. तर ही पॅन्ट बघू शकता तुम्ही, अतिशय खराब झालेली आहे. ही पॅन्ट माझ्या मुलाचा युनिफॉर्म आहे शाळेचा, तर मातीत वगैरे खेळल्यामुळे अगदीच खराब होऊन गेली आहे. तर आता आपण अशीच ही घासायला घेतली तर खूप वेळही लागेल आणि मेहनत पण खूप लागते. त्याचबरोबर स्वच्छ होण्याबरोबरच ही पॅन्ट आपल्याला अगदी पांढरी शुभ्र करायची आहे. तर चला आपण कशी करायची ते पाहूयात. तर इथे एका बकेटमध्ये मी पाणी घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला वॉशिंग पावडर घालायची आहे, तुम्ही कोणतीही घालू शकता. आणि पाणी बघू शकता, पॅन्ट बुडेल एवढंच घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला रिन आला घालायचा आहे. तर हे लिक्विड ब्लीच आहे, तर एकदम इझिली बाजारामध्ये हे मिळून जातं आपल्याला. याच्यामुळे आपले जे कपडे आहेत ते मस्त असे पांढरे शुभ्र निघतात. तर एक अर्धा टोपण मी यामध्ये घालून घेते आहे. आता वॉशिंग पावडर आणि जे ब्लीच आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये जी पॅन्ट आहे ती घालून घ्यायची आहे. पॅन्टीबरोबरच घरातले जे अजून पांढरे कपडे असतील ते तुम्ही याबरोबर घालू शकता. तर आता पॅन्ट आपल्याला पूर्णपणे पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आहे. आता या पाण्यामध्ये ही पॅन्ट आपल्याला भिजवून घ्यायची आहे एक 10 मिनटं. जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. 10 मिनटातच आपली जी पॅन्ट आहे ती छान अशी भिजली जाते. तर तुम्ही बघू शकता 10 मिनटांनंतर हे पाणी दाखवते मी तुम्हाला, एकदम काळं असं झालं आहे. अजून पॅन्ट आपण घासली पण नाही आहे किंवा स्वच्छ पाण्यामध्ये धुतलेली पण नाही आहे, तरी देखील बऱ्यापैकी याचा जो मळ आहे तो निघून गेला आहे. तर आता हे पाणी आपल्याला बाजूला करायचं आहे. ही जी पॅन्ट आहे जिथे जिथे याचे डाग असतील ते आपल्याला थोडेसे घासून घ्यायचे आहेत. हाताने घासू शकता किंवा ब्रशचा हलक्या हाताने तुम्ही याला घासून घेऊ शकता. तर याप्रमाणे हाताने केलं की लगेचच याचे डाग निघतात, तुम्ही बघू शकता. एकदम इझिली कोणत्याही प्रकारचे डाग तुम्ही या प्रकारे काढू शकता. हळदीचे किंवा कलरचे जरी डाग लागले असतील तर ते देखील अगदी इझिली निघून जातील. तर तुम्ही बघू शकता मी हातावरती थोडंसंच रफ केलं आहे तर लगेचच आपला जो कपडा आहे तो छान असा पांढरा निघाला आहे. तर आता मी ब्रशने हलक्या हाताने याला घासून घेणार आहे. जास्त मेहनत लागत नाही आपल्याला, अगदी हलक्या हातानेच मी घासून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता ब्रश मी नुसता फिरवला आहे तरी देखील पॅन्ट अगदी स्वच्छ अशी निघते आहे. तर पॅन्ट घासून झाली की आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे.
तर मी इथे तुम्हाला पॅन्ट दाखवते. जे सगळे डाग होते काळे ते सगळे निघून गेलेत अगदी सोप्या पद्धतीने फक्त 10 मिनिटांमध्ये. जास्त कष्टही लागत नाहीत आणि वेळही फारच कमी लागतो. तर बघू शकता तुम्ही सगळीकडचे जे डाग आहेत ते निघालेत. पूर्ण पॅन्ट स्वच्छ झाली आहे. आता पॅन्ट वाळवून घ्यायची आपल्याला कडकडीत अशा उन्हामध्ये. मी ते पॅन्ट वाळवून घेतली आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम पांढरी शुभ्र अशी आपली पॅन्ट निघाली आहे. तर कोणत्याही प्रकारचे पांढरे कपडे या प्रकारे तुम्ही धुवू शकता. फक्त लक्षात ठेवायचं आहे, जे ब्लीच आलं असतं ते आपल्याला रंगीत कपड्यांना लावायचं नाही आहे, फक्त पांढऱ्याच कपड्यांना त्याचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमचे पांढरे कपडे स्वच्छ असे धुवू शकता. नक्की धुवून बघा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Thank you.